सरकार म्हणून कोणी जबाबदार घटक महाराष्ट्राच्या जनतेसाठी वाली म्हणून आहे का नाही सध्या अस्तित्वात हा प्रश्न आता जनतेमध्ये आहे एकतर हे बिनबुडाचं सरकार नेमकं परत आलंच कसं लोकांना आता स्वतःच्या मतदान प्रक्रियेवर देखील संशय निर्माण झालाय हे लोक जी महाराष्ट्रातील जनतेला वाऱ्यावर सोडतात महाराष्ट्रातील जनतेसाठी एक टक्का देखील चांगलं काम न करणारी लोक पुन्हा सत्तेवर कशी आली ही लोकांच्या मनात तर प्रश्न आणि संभ्रम आहेच सोबतच निवडणुकीचा निकाल झाल्यानंतर दिल्लीश्वरांनी महाराष्ट्रासाठी जे वाहू मुख्यमंत्री म्हणून घोषित केले होते ते गेले दोन चार दिवसापासून उपचार घेत आहेत आजारी आहेत ज्यांना वाहू म्हणून महाराष्ट्रासाठी पाठवलं त्यांचीच काळजी करायची वेळ आता महाराष्ट्रातल्या जनतेवर आली दिल्लीश्वरांचा हेचेरपणा आणि हुकुमशाही आणि दडपशाही आणि गुलामगिरी ही किती दिवस महाराष्ट्र सहन करणार आहे हा आता प्रश्न जनतेमध्ये संभ्रमाने निर्माण झालेला आहेच जनता निश्चित उत्तर देईल ठिणगी निश्चितपणे पडेल आणि त्याचा वनवा देखील पेटेल आणि या वनव्यामध्ये भविष्य काळामध्ये महाशक्ती खऱ्या अर्थानं उलथून पडेल असा देखील लोकांमध्ये दे, हळूहळू विश्वास निर्माण होईल लक्षात ठेवा